शेतकरी कोरडं शेणखत सुद्धा बाहेरून मागून घेतात, बरोबर ना?
मोकळ्या गोठ्यातलं.
कोरडं शेणखत जर आणलं तर ते जर जास्त कोरडं जर असेल तर ही प्रोसेस त्या पद्धतीने फास्ट होत नाही, तर तिला पाणी मारून घ्या. जर शेणखत जर तुमचं जर कोरडं जर असेल, जर पाणी जर मारायचं नसेल तर तुमचं हे जे काही कल्चर करणार आहात या कल्चरचं पाणी वाढवा. काय तुम्हाला कळतंय किती याला पाण्याची गरज आहे. मग याच्या 100 लिटर जर सांगितलं असेल तर तुम्ही 200 लिटर करा. म्हणजे याला ह्या ज्या बॅक्टेरिया वाढवण्यासाठी तिथे एक प्रकारची आर्द्रता, ओलावा असला पाहिजे.
ओलावा पाहिजे.
तो जर ओलावा 7 दिवसापर्यंत जर पुरत जर नसेल, सगळ्यात महत्वाचं एक लक्षात घ्या, हे कल्चर वापरल्यानंतर किंवा झायटॉनिक गोधन वापरल्यानंतर पुन्हा त्याच्यावर तुम्हाला परत पाणी मारायचं नाही.
नाही.
म्हणजे त्याला जे पाणी लागणार आहे ते त्या पद्धतीच्या याच्यात असलं पाहिजे, कमी झालं नाही पाहिजे आणि जास्त नाही झालं. त्याचा एक अंदाज घ्या. कोरडं जर असेल तर पाणी मारून घ्या आणि नसेल तर याचं तेवढं पाणी वाढवा आणि छिद्र करा आणि शिंपडा आणि खोलपर्यंत जाऊ द्या. जर काही शेतकरी काय करतात, हे ढिगारे खूप उंच करतात. आता आम्ही हे वारंवार प्रोसेस करत असतो. या प्रोसेस सांगायचे कारण काय आहे माहितीये का, हे वरती कुचतं, काळं एकदम भुरभुरीत होतं, पण खाली जे ना गठ्ठे असे ढेपाडेच निघतात.
तिथपर्यंत पोहोचलेच नाही.
सगळ्यात महत्वाची प्रोसेस हे जर केलं ना तुम्ही तर हे टाकायला खूप सोपं जातं. आता हे तुम्ही शेणखत जर मागवायला जर गेलं ना तर एकर रान सुद्धा कव्हर होणार नाही.
नाही होत.
आणि आम्ही तुम्हाला ज्या कृषी दर्शनी दिलेल्या आहेत, अगोदर वाटलेल्या आहे, त्याच्यात तुम्ही बघा प्रत्येक पिकाला शेणखताची ऍप्लिकेशन आपण किती सांगतो तुम्हाला, 10 ते 15 टन. हे जर शेणखत जर अशा पद्धतीने जर कुजवलं तर 4 टन तुम्हाला पुरेसं होतंय, टाकायला सोपं जातंय. तर सांगायचं काय, याचे ढिगारे उच्च करू नका.
आणि रानं बेत होते.
जितकी तुमची खोल बांबूची काठी किंवा पहार जाणार आहे तेवढं उंच करा. हा त्याचा थंब रूल आहे का, जेणेकरून तुमच्या तळापर्यंत ते औषध गेलं पाहिजे. हे औषध जेवढं तुमच्या शेणामध्ये पांगणार तेवढं ते फास्ट काम करणार. हा, आणि झाकून ठेवा. झाकल्यानंतर हे तुमची लगेच प्रोसेस उरकून टाकणार. ओके.
इटीच्या अंतरावर होलं मारला तुम्ही अर्धा फुट.
हा.
दाट मारायची दाट.
झायटॉनिक गोधन वापरल्यानंतर पुन्हा त्याच्यावर तुम्हाला परत पाणी मारायचं नाही.
नाही.
म्हणजे त्याला जे पाणी लागणार आहे ते त्या पद्धतीच्या याच्यात असलं पाहिजे, कमी झालं नाही पाहिजे आणि जास्त नाही झालं. त्याचा एक अंदाज घ्या. कोरडं जर असेल तर पाणी मारून घ्या आणि नसेल तर याचं तेवढं पाणी वाढवा आणि छिद्र करा आणि शिंपडा आणि खोलपर्यंत जाऊ द्या. जर काही शेतकरी काय करतात, हे ढिगारे खूप उंच करतात. आता आम्ही हे वारंवार प्रोसेस करत असतो. या प्रोसेस सांगायचे कारण काय आहे माहितीये का, हे वरती कुचतं, काळं एकदम भुरभुरीत होतं, पण खाली जे ना गठ्ठे असे ढेपाडेच सगळ्यात महत्वाची प्रोसेस हे जर केलं ना तुम्ही तर हे टाकायला खूप सोपं जातं.
तिथपर्यंत
आता हे तुम्ही शेणखत जर पांगवायला जर गेलं ना तर एकर रान सुद्धा कव्हर होणार नाही. आणि आम्ही तुम्हाला ज्या कृषी दर्शनी दिलेल्या आहेत, अगोदर वाटलेल्या आहे, त्याच्यात तुम्ही बघा प्रत्येक पिकाला शेणखताची ऍप्लिकेशन आपण किती सांगतो तुम्हाला, 10 ते 15 टन. हे जर शेणखत जर अशा पद्धतीने जर कुजवलं तर 4 टन तुम्हाला पुरेसं होतंय, टाकायला सोपं जातंय. तर सांगायचं काय, याचे ढिगारे उच्च करू नका.
आणि रानं भेटत
जितकी तुमची खोल बांबूची काठी किंवा पहार जाणार आहे तेवढं उंच करा. हा त्याचा थंब रूल आहे का, जेणेकरून तुमच्या तळापर्यंत ते औषध गेलं पाहिजे. हे औषध जेवढं तुमच्या शेणामध्ये पांगणार तेवढं ते फास्ट काम करणार. हा, आणि झाकून ठेवा. झाकल्यानंतर हे तुमची लगेच प्रोसेस उरकून टाकणार.
इटीच्या अंतरावरच होलं मारला तुम्ही अर्धा फूट.
ओके. हा.
दाट मारायची दाट फक्त फूट 3 ते 3.5 फुटापर्यंतच, जास्त उंची नाही करायची.
जास्त उंची करायची. आता ते तो असा झाला.
नाही, याला काय नाही, गोल कागद टाकता
आणि जागता आला पाहिजे कागद.
हा,
याला
कागदाने जागता आला पाहिजे.
आता सगळ्यात महत्वाचं हे करताना हे जे तुम्ही कल्चर दिलेलं आहे तुम्हाला S9 culture, हे काय करायचं, 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर टाकायचं.
पाहायचं म्हणल्यावर.